ऑगस्ट uh, महिन्यामध्ये uh, खडकपाडा पोलिटिक्स या ठिकाणी आपण एन डी पी एस अंतर्गत uh, गांजाचा गुन्हा दाखल केला होता त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला एक ड्रग पेडलर तो गांजा सेवन करण्याला ताब्यात घेण्यात आलं होतं त्याचा पुढील तपास करत असताना आपल्या टीमला म्हणजे आपली स्पेशल स्पॉट जे नेमलेलं आहे अंमलीपदार विरोधी कारवाई करण्याकरिता आणि काहीपणा पूर्ण टीमला हे पूर्णपणे सिंडिकेट काम करत असल्याबाबतचे त्यामध्ये तपासा निष्पन्न झालं त्या अनुषंगाने आपण ऑगस्ट महिन्यामध्ये विशाखापट्टणम ओडिसा या ठिकाणी जाऊन एक मोठं कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी राबवलं गेलं होतं लोकल पोलिसांच्या मदतीने आणि त्यामध्ये आपण इतरही त्यांचे जे डीलर्स आहेत जे विविध शहरांमध्ये काम करतात त्यामध्ये विशाखापट्टणम असेल सोलापूर असेल पुणे असेल बदलापूर असेल मुंब्रा असेल या ठिकाणी लोकांना ताब्यात घेतलं गेलं होतं असं एकूण तेरा आरोपी आपण त्याच्यामध्ये आतापर्यंत अटक केलेले आहेत आणि हे सर्व नेटवर्क जे आहे विविध शहरांमध्ये चालत होतं एकमेकांच्या हे मागच्या दोन ते तीन वर्षापासून एकमेकांच्या संपर्कात होते आणि त्यांचं एकमेकांशी आर्थिक सुद्धा देवाणघेवाण झालेली आहे असं निष्पन्न आलं हा तपासा निष्पन्न झाला असताना त्या अंतर्गत महाराष्ट्र शासनाने जुलै दोन हजार पंचवीस मध्येच अंमली पदार्थ विरोधी जो कायदा आहे त्याचे गुन्हे दाखल होता त्याच्यामध्ये मोक्का शिक्षण अंतर्भूत करावा याबाबतचं नोटिफिकेशन पण जारी केलं गेलं होतं त्या अनुषंगाने आम्ही पूर्णपणे प्रस्ताव तयार केला गेला आणि हा पूर्ण प्रस्ताव माननीय ऍडिशन सी पी सर जाधव सरांकडे आपण पाठवण्यात आला होता आणि त्या याच्यामधून त्याची परवानगी मिळल्यानंतर आता आपण ह्या जो गुन्हा दाखल केलेला आहे खडकपाडा पोलिस स्टेशनला त्याच्यामध्ये सी त्यामध्ये अप्लाय केलेला आहे आणि आपल्याकडे ठाणे आयुक्तालयामध्ये पहिल्याच अशी केस झालेली आहे की <laughs> त्यामध्ये आपण अंमली पदार्थ नार्कोटिक्सच्या गुन्ह्यामध्ये अ कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये आता आपण तेरा लोकांना अटक केलेली आहे सध्या तपास जो आहे तो आता एसीपी कल्याण कल्याणजी घेटे यांच्याकडे आता वर्ग केलेला आहे सध्या आम्ही त्या आरोपींना आता ताब्यात घेऊन पुन्हा मोका कोर्टामध्ये हजर करून त्यामध्ये पुढील तपास कशाप्रकारे एकमेका संपर्कात होते आणि कश, कशा कशाप्रकारे हे पूर्णपणे सिंडिकेट हा विविध शहरांमध्ये काम करत होतो या प्रकारचा इथून पुढे आम्ही करणार आहोत याच्यामध्ये आतापर्यंत आपण पाहत असाल की टोटल तेरा आरोपी आहेत आणि पूर्ण सिंडिकेटवरती वीस पेक्षाही जास्त गुन्हे विविध ठिकाणी मी तेलंगणा असेल पुणे असेल सोलापूर असेल पुणे त्यानंतर विविध बदलापूर असेल याच्या ठिकाणी दाखल झालेला आहे आणि याचा जो मेन जो आहे तो गुप्तान शेख म्हणून जो आहे तो बदलापूर टिटवाळा या ठिकाणी राहतो आणि तो सगळं सिंडिकेट हा हँडल करा असल्याबाबतचा आपल्याला तपासात निष्पन्न झालेला आहे आणि याच्यामध्ये तीन प्रकारे यांचे क्राईम करण्याची मोडच होती एक टीम जी असेल एक विशाखापट्टणम ओडिसा या ठिकाणी मला आणणे आणि नंतर इथले डीलर जे आहे त्या डीलरपर्यंत पोहोचवणे त्या डीलरच्या मार्फतीने खालचे जे त्यांचे एजंट्स आहेत एजंटच्या मार्फतीने किरकोळ विक्री करत होते या विविध शहरांमध्ये अशा प्रकारच्या आपल्या तपासात निष्पन्न झालेला आहे आणि हा कुपडाण शेख जो आहे त्याच्यावरती आता यापूर्वी सुद्धा सहा गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत इतरही जे आरोपी त्याच्यावरती तेलंगणा पुणे असेल बदलापूर असेल विविध ठिकाणी इव्हन यातले आरोपी जे आहेत ते नागपूर क्राईम ब्युरो यांचे सुद्धा याच्यामध्ये निष्पन्न झालेले होते म्हणजे अशा प्रकारचे टोटल आपण जी गँग निष्पन्न केलेली आहे त्याच्यामध्ये वीसपेक्षाही जास्त गुन्हे विविध प्रकारचे तर एनडी पी एस पण आणि इतरही गुन्हे त्यामध्ये दाखल होते त्यातला एक आरोपी जो आहे तो पुण्यातला आहे तो पुण्यातली किंवा मर्डरच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा मोका अंतर्गत तो जेलमध्ये होता आणि त्यानंतर ते जेलमध्ये सुटल्यानंतर त्यांनी हा व्यवसाय सुरू केल्याचे आतापर्यंत तपासात निष्पन्न झालेला आहे या जे आपण विशाखापट्टणम आणि पूर्ण आपल्या कल्याण आणि बदलापूरमध्ये जे काही आपण कोमिंग ऑपरेशन आणि आरबी ताब्यात देण्यात आले होते त्याच्यामध्ये आपण त्याच्याकडून शंभर किलो बेक्शा जो एकशे पंधरा किलो गांजा त्यामध्ये जप्त केला होता मध्ये मोटरसायकल असतील कार्स असतील ज्या कारचा उपयोग ते माल ने आण करत होते त्यांना सुद्धा आपण जप्त केलं होतं त्याचप्रमाणे आपण त्यांच्याकडून एक पिस्टल आणि विथ राऊंड सुद्धा त्या जप्त केले गेले होते आणि त्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे जंगलांमध्ये ज्यावेळेस ते या ठिकाणी जे गांजा आणण्याकरता जात होते त्याकरता एकमेकांनी संपर्क आणण्याकरता ते वॉकटॉके सुद्धा वापर करत होते अशा प्रकारचे एकदम हाय प्रोफाईल आणि वेगळ्या प्रकारे ह्या संपर्कात राहून ते वॉकडोकी सुद्धा ते एकमेकांचा यूज करत होते हे सर्व मुद्देमाल आपण यापूर्वी जप्त केलेला आहे असा जवळ आपण सत्तर लाखाही पेक्षा जास्त मुद्देमाल या पूर्ण कारवाईमध्ये आतापर्यंत आपण जप्त केलेला आहे